येऊ घातलेल्या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त ह्युमन रिलीफ अल्पसंख्याक फाउंडेशनचा समाज उपयोगी उपक्रम संपन्न. तर शालेय विद्यार्थ्यांसोबत केला येऊ घातलेल्या स्वातंत्र्य दिनाचा आनंदोत्सव साजरा. फाउंडेशनच्या अधिकृत फलकाचे झाले अनावरण. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती sangamner शहरातून आणि बातमी आहे ती पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत आज sangamner शहरात सातत्याने समाज उपयोगी उपक्रम राबवणाऱ्या, समाजातील प्रत्येक घटकाला मदत करणाऱ्या, समाजातील प्रत्येक कार्यात अग्रेसर असणाऱ्या ह्युमन रिलीफ अल्पसंख्याक फाउंडेशनच्या फलकाचे आज अनावरण शालेय विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत करण्यात आले असून या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेच्या माध्यमातून असंख्य विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला आहे. तर यावेळी sangamner शहरातील Anglo Urdu high school and junior college तसेच पामोलियन पब्लिक स्कूलची तिरंगा रॅली निघाली होती. या रॅलीचे ह्युमन रिलीफ अल्पसंख्याक फाउंडेशनने जल्लोषात स्वागत करून sangamner शहरात पंधरा ऑगस्ट दिनानिमित्ताचे औचित्य साधत समाजात एक चांगला उपक्रम राबविला आहे. या तिरंगा रॅलीला प्रमुख उपस्थिती Anglo Urdu high school and junior कॉलेजचे चेअरमन श्री गनियाजी शेख, प्राध्यापक श्री शमशुद्दीन इनामदार सर तसेच पामोलियन पब्लिक स्कूलचा संपूर्ण स्टाफ, तर ह्युमन रिलीफ अल्पसंख्याक फाउंडेशनचे अध्यक्ष इरफान निजाम शेख, उपाध्यक्ष शहबाज अय्यूब शेख, सचिव साजिद शमशुद्दीन शेख, रईस अहमद नवाब शेख, सदस्य गुफरान फारूक बेग, इम्रान खान, चाहत खान पठाण, रमीज रज्जाक शेख, मोहम्मद नदीम अब्दुल खालिक कुरैशी, सलीम खाजा शेख, जमीर हनीफ बेग, विकार नूर मोहम्मद शेख, अब्दुल माजिद अब्दुल कादर शेख, आसिफ नूर मोहम्मद शेख, मुजम्मिल शेख उर्फ गुड्डू इंजिनियर, रईस मुख्तार शेख आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघा काय मत व्यक्त केलेलं आहे या संस्थेच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांनी.
माझं नाव इरफान निजाम शेख आहे आणि आज आम्ही सैदाबाद चौक या ठिकाणी आमची संस्था ह्युमन रिलीफ अल्पसंख्याक फाउंडेशन या स्वातंत्र्य पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना शालेय विद्यार्थ्यांच्या रॅलीला खाऊ वाटप आणि त्या ठिकाणी त्यांना काही साहित्य वाटपची निर्मित साहित्य वाटप केले आहे. आणि या ठिकाणी आम्ही पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने आमची संस्था अधिकृत अधिकृतरित्या ही अ, कामाची सुरुवात करत आहोत.
या संस्थेचे या अगोदरचे उपक्रम काय आणि आपण जे काम कार्य केलं ते कार्य कशासाठी विशेषतः करण्याची सुरुवात केली आहे?
हे आमचे संस्थेचे सभासद आहे आणि मागील दोन वर्षापासून आम्ही सामाजिक काम करत होतो आणि सामाजिक काम आम्ही मोठ्या प्रमाणात करत होतो, परंतु काही सामाजिक काम करताना आम्हाला काही अडचणी सामना करावा लागत होता.
त्या ठिकाणी मोठे मोठे उपक्रम आम्हाला हाती घ्यायचे होते, परंतु आम्हाला तिथे काहीतरी अडचण निर्माण होत होती. तर आम्ही काही तज्ज्ञांना सल्ला घेतला आणि त्यांनी आम्हाला काही सुचवले की तुम्ही संस्थेची निर्मिती करा. आणि मी काही दिवसापूर्वी आम्ही संस्थेची निर्मिती केली आणि आम्हाला संघ ह्युमन रिलीफ अल्पसंख्याक फाउंडेशन या संस्थेची आम्ही आज अधिकृतरित्या निर्मिती झाल्यामुळे आणि आजपासून काम सुरू करत आहोत.
यापुढे आपल्या संस्थेचे अजून काय उद्देश आहे?
आमच्या संस्थेचे उद्देश आहे विशेषतः अल्पसंख्याक समाजामध्ये शिक्षणाची खूप कमतरता आहे आणि अल्पसंख्याक समाजामध्ये शिक्षणाचे महत्त्व पटवून देणे, गरीब मुलांना शिक्षणासाठी मदत करणे आणि जे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित आहे त्यांच्यासाठी आम्ही खूप काही करायचा आमचा उद्देश आहे.
आज जो कार्यक्रम तुम्ही हाती घेतला या कार्यक्रमाचा उद्देश पण लक्षात येतोय की तुम्ही जनतेची सेवा घडवण्यासाठीच केला, परंतु आज जो कार्यक्रम केला हा कुठल्या शाळेच्या माध्यमातून केला आणि नेमकं या कार्यक्रमामधून तुम्ही काय मुलांना वाटतं?
या ठिकाणी आम्ही स्टेजची निर्मिती केली आहे आणि अँग्लो उर्दू हायस्कूलची या शाळेची रॅली या ठिकाणी आली होती. जवळपास तीनशे चारशे मुलं या ठिकाणी आले होते. आम्ही त्या रॅलीला संबोधित केलं, त्यांचं welcome केलं आणि त्यांना खाऊ वाटप या ठिकाणी केले आहे.
जो
आणि आता एक अजून एक शाळे पवेलियन शाळाची रॅली इथे येत आहे. आम्ही त्यांचं पण welcome करण्यासाठी आम्ही इथे उभे आहे.
भविष्यात जसं आता आमच्या पत्रकार बंधूंनी विचारलं त्याचं उत्तरही तुम्ही दिलं, परंतु असे काही मोजके कामं आहेत का जे तुम्ही जे तुमचं फाउंडेशन आज तुम्ही त्याला म्हणजे जगासमोर आणलेलं आहे, बॅनर आज लावलेला आहे पहिल्यांदा तुम्ही, आज चौदा ऑगस्ट, उद्या पंधरा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्ट निमित्त तुम्ही आज तो बॅनर लावून आजची तुमची कामाची सुरुवात ही जगाला तुम्ही दाखवताय, तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन दाखवताय, मात्र या अगोदरचे असे काही मोजके कामं आहे का जे तुम्ही जगासमोर मांडू शकता?
फक्त शिक्षण नाही तर आम्हाला आरोग्य हा महत्त्वाचा विषय आहे. आपण बघतो अनेक गरजू लोकांना आरोग्यविषयी अनेक बिकट परिस्थितीचा सामना करावा लागतो. त्या ठिकाणी आपत्कालीन परिस्थिती असो, काही ॲक्सिडेंट असतात, त्याच्यामध्ये त्यांच्या उपचारासाठी त्यांना खर्चाची गरज असते, त्या ठिकाणी आम्ही काम करणार आहोत. आणि अपंग लोक असो, अपंग लोकांसाठी आम्ही शिबिरे निर्माण करणार आहोत आणि त्या ज्या लोकांना आरोग्याच्या ठिकाणी शिबिरांची गरज पडत असेल, मोतीबिंदू ऑपरेशन, डोळ्याचे ऑपरेशन, त्याच्यानंतर तुम्ही कॅन्सर असो आणि विविध आम्ही त्यांच्यासाठी शिबिर उपलब्ध करून देणार आहोत.
सर, आपका नाम क्या है?
मेरा नाम हाजी शमसुद्दीन शेख.
आप जो ये ह्यूमन रिलीफ फाउंडेशन जिसकी शुरुआत की है, इसकी पहले से कुछ कारगुजारी है या शुरू कर दी है आज ऐसे कर दी?
हम्म। नहीं, ऐसा नहीं है. पिछले दो ढाई साल से तकरीबन ये जो संस्था है और इसके सभासद है, तकरीबन ग्राउंड लेवल पे बहुत सारे काम किए. जैसे उसमें से एक बड़ा काम था कि पूरे मुस्लिम समाज को साथ में लेके जो है तो हमने एक काम किए थे, लेडीज अवेयरनेस प्रोग्राम, जो अहमदनगर का, अहिल्या नगर का नहीं बल्कि पूरे महाराष्ट्र का इतिहास हुआ था. तो उसके बाद हमने करियर गाइडेंस प्रोग्राम किए थे. इसी तरह जो है तो पिछले जो है तो अपने फिलिस्तीन के लिए दुआ का एक प्रोग्राम भी लिए थे. इसके अलावा हॉस्पिटल के बहुत सारे पेशेंट को मदद किए, बहुत सारे अपंग लोगों को मदद किए और इसी तरह जो है तो एक दो गरीब बच्चों की शादियां भी की. और हमारे ग्रुप का सबसे बड़ा उद्देश्य ये है कि हम sangamner के अंदर खासतौर पे जो जातिवाद चल रहा है, इसको ख़त्म करने के लिए हमेशा हमने प्रयास किया है, अभी भी कर रहे हैं और आगे भी करेंगे. हमने बहुत सारे ऐसे काम किए थे. अभी गुज़िश्ता मस्जिद परिचय प्रोग्राम हुआ था तो उसके अंदर भी हमारा ग्रुप सक्रिय था और उनकी हेल्प की. तो हमारा उद्देश्य ये है ग्रुप के माध्यम से कि हर वर्ग के अल्पसंख्यक लोग जो है, हमने ग्रुप का नाम भी ये रखा है ह्यूमन रिलीफ, मानवता की सहायता, इंसानियत की मदद. तो इसके अंदर इंसान हर धर्म के लोग आएंगे. जो धर्म का आदमी अल्पसंख्यक रहेगा, पीड़ित रहेगा, इस ग्रुप के माध्यम से उसकी मदद करेंगे. यही हमारी इस्लाम की शिकवन है, यही हमें संविधान सिखाता है.
तो एक बात इसमें ऐसी भी आती है क्या, जैसे आपने बताया कि ह्यूमन रिलीफ फाउंडेशन मानवता को सहायता, तो मानवता की सहायता ये हर धर्म की करेंगे या सिर्फ मुस्लिम की करेंगे?
हाँ. हाँ, जो पीड़ित रहेगा, फिर वो किसी भी धर्म का हो, किसी भी जात का हो, किसी भी मजहब का हो, हम सिर्फ इंसानियत के लिए काम करने के लिए आए. हमारा उद्देश्य खास तौर के पूरे इंडिया के अंदर, पूरे हिंदुस्तान के अंदर स्वतंत्र दिना निमित्त ये पैगाम सबको देंगे कि एक बन के रहो, नेक बन के रहो, हिंदुस्तानी बन कर रहो.
आज पंद्रह अगस्त के बारे में जो हमारी आज ये रैली निकली है, तो आज हमारा sangamner शहर में ह्यूमन रिलीफ फाउंडेशन अल्पसंख्यक इनके जानिब से बहुत बड़ा इस्तकबाल हुआ है. मैं तहे दिल से उनके जो पदाधिकारी है, उनके जो फाउंडेशन के अध्यक्ष है, मैं उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. उन्होंने हमारे बच्चों को या हमारे स्टाफ को, हमारे इनका सबका इस्तेमाल किया है. इनको जो पानी और रिफ्रेशमेंट का जो उन्होंने इस, इंतजाम किया है, तो ये बहुत ही बड़े हमारे लिए, यानी एक हमारे ऊपर उन्होंने एक बहुत बड़ा एहसान किया है, मैं ऐसा बोलूँगा. और हमारा इतना sangamner में इस्तेमाल किया है. मैं पी इनामदार एजुकेशन सोसाइटी पुणे के जानिब से और हमारे पॅव्हिलियन पब्लिक स्कूल के जानिब से और हमारे सभी स्टाफ के जानिब से हम मैं तहे दिल से ह्यूमन रिलीफ अल्पसंख्यक फाउंडेशन जो sangamner का है, उनका तहे दिल से सब पदाधिकारियों का मैं शुक्रिया अदा करता हूँ. Thank you.
News N M P करिता जमीर शेख उर्फ बबू बाकीजासह शौकत पठाण, sangamner.